जायचं असेल ना तर काय पाहिजे? नाम पाहिजे आणि भक्ती पाहिजे. बघा, एक एक साधू होता हो, एक साधू होता, इतका सुंदर वागणं होतं, इतकं म्हणजे सगळ्यात भारी, कळलं ना. मग त्यानं काय केलं, तो सांगायचं सर्वांना, तुम्हाला ना सर्वांना मुक्ती मिळणार आहे, सर्वांना मुक्ती मिळणार आहे. ते आपल्या दासांना सगळ्या सांगत होते, शिष्यगणांना. मग त्यावेळेला शेवटचा दिवस त्याला कळला. साधू काय म्हटले, उद्या मी जाणार आहे, उद्या मी जाणार आहे. असं असं आपण चारला समजूया आपण, आता मगाशी झाला ना चारला विषय, समजा मी चारला जाणार आहे. मग त्याचं साडेतीन वाजले, पावणे चार वाजले, खाटावर असं झोपलेत, असं खिडकीत बघत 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 त्याने जीव सोडला. सोडायच्या आधी काय सांगितलं तर, मी जाणार आहे त्यावेळेला तुम्हाला मी म्हणतोय ना, तुम्हाला मोक्ष मिळणार आहे आणि मला पण मोक्ष मिळणार आहे, पण मला जर मोक्ष मिळाला हे तुम्हाला कसं कळणार, तुम्हाला कसं कळणार मी मोक्षाला गेलो तुम्हाला कसं कळणार? तर त्यासाठी मी एक युक्ती सांगतो म्हटले, जर मी मोक्षाला गेलो तर ह्या आपल्या घंटा आहेत ना मंदिरात बांधलेल्या, ह्या घंटा आपोआप वाजायला लागतील, आणि जर मी मोक्षाला नाही गेलो तर ह्या घंटा घंटा वाजणार नाहीत. साडेतीन पावणे चार झालं, खाटावर झोपलेला आहे आणि त्याचा जीव डोळं ठेवून डोळं उघडं ठेवून गेला, घंटा काय वाजल्या नाहीत. सगळे शिष्यगण म्हणाले, दास मंडळी म्हणाले, अहो घंटा वाजल्या नाहीत, आमचे आमचे सद्गुरू, आमचे काय महाराज आमचे मोक्षाला गेले नाहीत. मग सगळे तिथे एक सत्पुरुष आले आणि त्यांनी म्हणाले काय झालं, सगळे हकीकत सांगितले. मग त्यांनी विचार केला की डोळे उघडे आहेत आणि कुठे उघडे आहेत, खिडकीतनं बाहेर बघाल्यात, त्या अर्थी ह्यानं काहीतरी वासना घेऊन गेलेला आहे. आणि त्या खिडकीच्या बाहेर बोर आम काय उंबराचं झाड होतं आणि त्या उंबर खाऊ असं त्याला वाटलं, त्या साधूला वाटलं होतं काय, शेवट उंबरात त्याची वासना गेली. आणि ती वासना बघा उंबरात गेल्यानंतर, त्या उंबरात गेल्यानंतर बघा त्याला असं वाटलं, त्या सत्पुरुषाला असं वाटलं इथं काहीतरी गोंधळ झालेला आहे. त्या शिष्यांना सांगितलं ते उंबर तोडून आणा. ते उंबर तोडून आणलं, फोडल्यानंतर त्यात एक आळी होती, त्या आळीला मारले, आळीला मारल्यानंतर घंटा वाजायला चालू झाल्या. म्हणजे त्या साधूचा, त्या महाराजाचा जीव कशात गेला होता, त्या आळीत गेला होता. आळीच्या रूपानं ते उंबर खात होता. म्हणून आपण आलोय कसं, वासना घेऊन आलोय, जायाचं वासना घेऊन नाही, है ना. जायचं काय, शेवटचा दिस गोड व्हावा. बघा त्या आळीला मारलं म्हणून ते सगळी हकीकत सांगितली तर ना, म्हणून तिथं त्याचा घंटा वाजला. जर आळीला मारलं नसतं तर काय झालं असतं, आळीचं तो पूर्ण जीवन जगला असता. आणि तिथं आणि परत पाप घडलं होतं. पाप पुण्य समकृता नरयोनीशी जायते, पाप आणि पुण्य समसमान झाल्याशिवाय नरयोनीला नाही. कसं असतं माहिती आहे काय, जर आता इथं दरवाजा आहे, इथं डोळं बांधलं, आपल्या पट्टी बांधली.